लोकसभेचं इथं खासदार संजय काकांचं पारडं थोडंसं जड वाटतंय.
लोकसभाचं विशाल दादा पाटील.
विशाल दादा का बरं?
का तर आम्हाला अपक्षच उमेदवार पाहिजे.
आपण कुणाला मतदान?
काकाला का.
संजय काकांना?
हा.
का बरं?
काम चांगले आहेत, पाणी सोडले काकांना पाणी आहे.
प्रत्येक उमेदवार चांगलाच आहे हो.
उमेदवार चांगले.
सगळे उमेदवार चांगलेच आहेत.
हा, कोण आहे उमेदवार?
ज्यावेळी बूथवर जाईल त्यावेळी आम्ही ठरणार.
संजय काकाशिवाय पर्याय नाही, भाजपशिवाय पर्याय नाही.
का बरं?
कारण मोदी आहे तर सगळं आहे खाली.
लोकसभेचं वातावरण मोदी सरकार.
मोदी.
हो.
वातावरण आमच्या इथं लिफाफा विशाल, हा विशाल पाटील. विशाल.
का बरं?
विशाल पाटील का तर आम्हाला बदल पाहिजे.
नाही, पहिल्यापासून आम्ही मतदान आहे संजय काका, काका प्रेमी, संजय काकालाच मतदान.
भाजपलाच मतदान मग?
नाही, भाजपला नाही, काका ज्या पक्षात त्या पक्षाला मतदान.
आता विशाल पाटील आता नुसतं लोकांनी वारं केलेलं आहे, ते काय तसं काय होऊ शकणार नाही, पण काका हे परफेक्ट खासदार होऊन.
राम राम मंडळी, मी ऋषिकेश नळगुणे. लोकसभेच्या निवडणुकीत मी येतोय मतदारांच्या मनातलं जाणून घेण्यासाठी.
लाईन दिलं की आम्ही निवडून आतापासून काय केलं त्यांनी? काय केलं नाही.
पंतप्रधान कोण होणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोणाचा आहे वारं?
आमच्याकडे वारा आमच्या मनाने चालणार आहे.
मतदारांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांचे आतापर्यंत कोणते प्रश्न सुटले आणि कोणते आहेत बाकी?
त्यांनी आमच्या तालुक्याचा भरपूर विकास केलेला आहे.
गतवेळी निवडून दिलेले नेते आहेत ना त्याच पक्षात?
अहो, चांगली माणसं बघूनच करावं लागतं की लोकशाही काय आहे, चाललंय काय.
या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी मी येतोय तुमच्या मतदारसंघात letsup ग्राउंड रिपोर्टमध्ये. पाहत राहा फक्त letsupp marathi. नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे. लेट्सअप मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेट्सअप मराठीचा निवडणूक दौरा सध्या सांगली जिल्ह्यात आहे. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ या तालुक्यात आपण उभे आहोत. इथला हा तालुका येतो तो सांगली लोकसभा मतदारसंघात. इथून सध्या चंद्रहार पाटील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, भाजपकडून संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर अपक्ष म्हणून विशाल पाटील उभे आहेत. नेमकं या तालुक्यातील मतदारांचं काय मत आहे ते जाणून घेण्यासाठी आपण सध्या या तालुक्यात आलो आहोत. या तालुक्याची आपण निवड अशासाठी केली की इथूनच जे माजी आमदार होते अजितराव घोरपडे त्यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. तर तासगाव आणि कवठे महांकाळ इथे राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत, तर इथलेच शेजारच्या तालुक्यातील संजय काका पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत. असा या संमिश्र पक्षाचा प्रभाव या तालुक्यावर आहे, त्यामुळे आपण या तालुक्याची निवड केली आहे. इथून आता आपण इथल्या मतदारांचं काय मत आहे, त्यांची नेमकी कुठल्या पक्षाला मतदान करण्याची मानसिकता आहे, अशा सगळ्यावर आपण त्यांचं जनमत घेणार आहोत. चला तर, काय नाव तुमचं?
राजाराम पाटील, मणनगाव, शेतकरी युवा कार्यकर्ता आहे शेतकरी.
काय शेतीत काय काय?
ऊस आहे, आंबा आहे आणि हंगामी पिकं आम्ही घेतो.
लोकसभेचं काय वातावरण आहे?
लोकसभेचं इथं खासदार संजय काकांचं पारडं थोडंसं जड वाटतंय.
का बरं?
कारण शेतीचं टेंभू योजनेचं पाणी आणि म्हैसाळ योजनेचं पाणी हे ह्या भागाला मिळाले. टेंभू योजनेच्या ढालगाव भागाचा समावेश नव्हता, त्यांनी समावेश संजय काकांनी करून दिला आहे. त्यामुळं समस्या सुटल्यात. पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आमचा. दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम भाजपच्या वतीनं खासदार संजय काका करतायत.
आता इथून विशाल पाटील उभे आहेत तर चंद्रहार पाटील उभे आहेत.
असला तरी सुद्धा कामाला मत, विकास कामाला मत आणि ही लोकसभेची निवडणूक आहे.
इथं आता आमदार राष्ट्रवादीचे आहेत, ते महाविकास आघाडीत आहेत. अजितराव घोरपडेंनी विशाल पाटलांना समर्थन दिलंय.
जरी त्यांनी समर्थन दिलं असलं तर मतदार जागृत आहे. देशाची निवडणूक आहे, विकासाची निवडणूक आहे. मतदार हा बीजेपी, भाजपा, मोदीच्या मागं आणि संजय काकाच्या मागेच उभा राहणार आहे.
धन्यवाद. लोकसभेचं काय वातावरण आहे?
लोकसभेचं काय नाही, मोदीच आहेत.
मोदीच?
हां.
का बरं?
मोदी येणार आहे, कारण कामही केलेत नाही त्यांनी विकासाचे वगैरे.
इथनं कोण आहे मोदींचा उमेदवार? नाही.
इथलं इथलं हे आहेत संजय काका पाटील.
संजय काका पाटील, मग त्यांनाच मतदान?
होय.
आणि इथनं विशाल पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत.
चंद्रहार पाटील काय ओळखत नाही मी, पण विशाल पाटील पण आहेत, त्यांना माहीत आहे.
मग संजय काकांनाच का बरं?
संजय काका मग मोदी हे मोदीकडे बघून.
मोदीकडे बघून.
हां.
तुमचं काय लोकसभेचं काय?
लोकसभाचं विशाल दादा पाटील.
विशाल दादा का बरं?
का तर आम्हाला अपक्षच उमेदवार पाहिजे.
अपक्ष पाहिजे. चंद्रहार पाटील, संजय काका नाही?
कोण सुद्धा नको. मग महागाई भरपूर केली आहे.
विशाल पाटलांना काय, त्यांना का मतदान करणार?
आम्हाला बरं वाटलं म्हणताना विशाल पाटलांनी करायला पद्धत.
हो, पण त्यांनी काय कामं काय काय सांगितलं, काय करणार आहेत ते?
कामं ती करणार ना, सर्व कामं करणार. आम्हाला अपक्षच उमेदवार निवडून द्यायचा आहे, आम्हाला दुसऱ्या पक्षाचा उमेदवार कुठला निवडून द्यायचा नाही.
का बाकीच्यांना कंटाळा?
शाला.
कुणाला मतदान?
काकाला का.
संजय काकांना?
हां.
का बरं?
काम चांगले आहेत, पाणी सोडले का, कॅनलला पाणी आहे, यासाठी करायचं.
आता इथनं मग इथल्या अजितदादांनी मग ह्यांना खूप समर्थन केले विशाल पाटलांना.
ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
तुमचं काय वैयक्तिक मत? संजय काकाच?
संजय.
इथलं काय काय काम केले?
काय, कॅनलला पाणी आहे, शेतीसाठी सोडलेले आहे.
तुम्हाला फायदा झाला का त्याचा?
झालाय.
काय?
शेतीला पाणी आहे.
बर, काय शेती?
शेती काय, ऊस आहे.
भाजपला मतदान. काय मतदान करणार का नाही यंदा?
मतदान करायचं की.
कोणाला?
काय तसं काय सांगू शकत नाही. प्रत्येक उमेदवार चांगलाच आहे हो.
सगळे उमेदवार चांगले
सगळे उमेदवार चांगले जाईल.
हा, कोण आहे उमेदवार?
ज्यावेळी बूथवर जाईल त्यावेळी आम्ही ठरणार.
वारं कोणाचं आहे?
वारा सगळ्यांचाच आहे वारा.
वारं तिघाचा बी वार आहे.
बर.
वारं तिघाला बी चांगला आहे, तिघाचा बी सपोर्ट चांगला आहे.
एकांनी चांगला आहे.
त्यामुळं काय कोणी येईल सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही.
संजय काका,
कोण कोण येईल सांगता येत नाही.
कोण येईल सांगता येत नाही.
विशाल पाटील, चंद्रहार पाटील.
आम्ही नावं घेऊ शकत नाही.
लोकसभेचं काय वातावरण आहे?
लोकसभेत संजय काका.
का बरं?
संजय काकाची कामं भरपूर आहेत, निधी भरपूर आणले तिने, त्यामुळे संजय काका 100%.
बर. आता ह्या तालुक्यात तर काय म्हणजे इकडं अजित दादा आहे, तिकडं सुमंत आहे.
आमच्या इथं कुठंच कोण नाही, संजय काका सगळं. सांगली जिल्हा ऑल जत तालुका सगळं संजय काकाच.
बर.
आम्ही रोज आहे तिथे फिरायला इकडे तिकडे.
बर.
संजय काकाशिवाय पर्याय नाही, भाजपशिवाय पर्याय नाही.
का बरं?
कारण मोदी आहे तर सगळं आहे खाली, त्यामुळं भाजपला निवडून द्यायला पाहिजे, काकाला निवडून द्यायला पाहिजे.
तुम्हाला काय फायदा झालाय काकांच्या कामाचा?
काय पाणी कंटिन्यू चालू आहे आम्हाला, शेतकऱ्यांचं पिकं चांगली चालू आहेत आमचं, आम्ही शेतकरीच आहे, सगळं नंदनवन झालं आहे आमचं गाव.
विशाल पाटील तर म्हणतात पाणी नाही, कुठं नाही, काय नाही.
आता आम्हाला तर काकाच्या आशीर्वादानं कंटिन्यू पाणी चालू आहे, पाणी चालू आहे, आमची शेती चांगली आहे, उत्पन्न वाढले आमचं.
बर. काय आहे शेतीत?
शेतीत ऊस आहे, द्राक्षे बाग आहे.
बर. लोकसभेचं काय वातावरण आहे?
लोकसभेचं वातावरण मोदी सरकार.
मोदी का बरं?
हो. त्यानं जेवढं केलं, आम्ही मिलिटरीत भरती झालतो का नाही, त्यावेळेला 90 रुपये पगार होता.
हां. हां. बर.
आणि ज्या वेळेला आम्ही पेन्शन आलो त्यावेळेला 1250 रुपये पगार होता.
हां. हां.
आज आमची पेन्शन 32,000 रुपये आहे.
बर.
बोला, त्यावेळेला काय काँग्रेसजवळ पैसे नव्हते काय?
मग हे कोणी मोदींनी केलं? हां.
का दिले नाहीत?
मग हे कोणी मोदींनी केलं होय?
हो.
मग आता मतदान कोणाला?
देश मोदीला साहेब.
उमेदवार कोण आहे मोदींचा?
संजय पाटील.
त्यांनाच मतदान.
त्यांनाच करणार.
बर.
अहो, हा दुष्काळी भाग होता.
हां.
आता या भागात एवढं उत्पन्न निघालेलं आहे.
हां.
हे सगळं युती सरकार काम केले पाण्याचं.
बर.
आणि शेतकऱ्यासाठी काय केलं नाही म्हणतात.
काय वातावरण आहे इकडं?
वातावरण आमच्या इथं लिफाफा विशाल, हा विशाल पाटील. विशाल विशाल पाटील का तर आम्हाला बदल पाहिजे, म्हणजे केंद्रात बदल पाहिजे म्हणून लिफाफा.
का बरं? बर. बर. मग लिफाफा बदल करणार केंद्र?
काका बदल आमचं लिफाफा करल नाही करल, पण आम्हाला इथं केंद्रात आम्हाला भाजपी सत्ता नको आहे, नको आहे.
नको आहे. मग इथं महाविकास आघाडीतनं चंद्रहार पाटील पण आहेत.
चंद्रहार पाटील उभारले त्याचा विषय नाही. आमचा कसा आहे, पहिला तो काँग्रेसचा माणूस आहे.
बर.
विशाल पाटील पहिलेपासून काँग्रेसमधले आहेत.
बर.
काय आणि काय जर निवडून आले तर ती काँग्रेसमध्येच जाणार आहेत असं आम्हाला एक वाटतं, म्हणून आम्ही विशाल पाटील म्हणतो.
बर. बर.
हां, कामं करतील.
ते काय काय काम करणार?
बघा आता मोदी आला म्हणून काय कामं केली काय?
हां.
जी लोकांनी 10 वर्ष आम्ही मोदी आहे म्हणून दिली मतं का नाही दिली?
तुम्ही दिले काय ते?
हो दिली की, ह्याच्यावर दिली बदल म्हणून.
दोन्ही वेळेला?
हो, दोन्ही वेळा बदल म्हणून दिला.
दोन्ही वेळेस संजय काकाला दिलं?
हो हो दिली, पण बदल कुठं करा म्हणून आम्ही केला.
बर. हं.
पण अजून पण बघितलं की ह्याच्यात सगळीकडे महागाई झाल्या.
बर.
बघा महागाई किती आहे विचार केला का तुम्ही? ज्यावेळा काँग्रेस सरकार होतं त्यावेळा गॅसचं काय दर होतं, पेट्रोल डिझेलचं काय दर होतं, आणि आजची परिस्थिती बघा काय आहे.
मग विशाल पाटील हे कमी करणार?
कमी करतानाच राहतील ती पुढचं पुढं, असं मोदी म्हणत होते का नाही मोदी?
हां.
पेट्रोल हम 57 रुपये लिटर लाएंगे, 57 दिन 97 म्हणले, त्यांना ते बी बोलता आलं नाही. म्हणले होते का नाही, ते बी भाषण आहे त्याचं. पण बदल ही पाहिजे असं बोलणारे ते स्वतः अमित शाह म्हणतात की हा जुमला आहे, 15-15 लाख रुपये आपके खाते में आएंगे म्हणलं मोदी. मोदी अमित शहाला विचार, अमित शाह काय म्हणले की आम्ही हे तो एक जुमला आहे, तसंच ती हे जुमला आहे म्हणायचं. मग काय आता ते बघा जे चाललंय हे जनते संघ हे संघ आम्ही चालणार आणि ह्यावर आम्ही बदल ही करायचा आम्ही ठरवलेला आहे.
मतदान?
मतदान बघू आता, सगळे सांगतात तसं बघू. ज्यानं कामं केलं त्याला बघूनच द्यायचं.
कुणी केले काम?
आता जे 2 वर्ष निवडून दिले त्याने तर कोणी केलेलंच नाहीत काय. आता बघू, चान्स द्यायचा एखाद्या नव्या माणसाला.
कुणाला, विशाल का चंद्रहार?
ते बघू आता लास्ट दिवशी.
बर.
हां.
आता नाही सांगू शकत?
आता नाही सांग.
संजय काकांना नाही?
नाही, संजय काकाला नाही.
बरं, आणि आता इकडं कोण आहे लोकसभेचं काय?
संजय काका.
संजय काका का बरं?
संजय काका नाही, पहिल्यापासून आम्ही मतदान आहे संजय काका, काका प्रेमी, संजय काकालाच मतदान.
भाजपलाच मतदान मग?
नाही, भाजपला नाही, काका ज्या पक्षात त्या पक्षाला मतदान.
बर. मग काकाने आता पक्ष बदलला असता तर त्यांना त्या पक्षाला मतदान केलं?
100%, 100%, 100.
बर, का बरं काकांनाच का?
नाही, काका हे पहिल्यापासून आमच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत कोणत्याही गोष्टीसाठी.
जसं कशामुळे? बर.
समाजात कायम वावरत असताना कधी अडचण येईल तर काका हे खंबीरपणे पाठीशी उभं राहिलेत.
तुम्ही काय करता?
मी शेती करतो, बिझनेस आहे.
बर, कशाचा बिझनेस आहे?
MSCBचे सुद्धा काम करतो.
बर, राजकारणात वगैरे आहे काय?
सक्रिय राजकारणात आमचा काय भाग नाही, कधीच कधी
कधीच नाही? बर, तरी पण काका एवढं आवडतं कसं काय?
नाही. म्हणजे आतापर्यंत कधी अडचण आली तरी काकाही पाठीमाग खंबीरपणे उभा राहिलेत आणि इथून पुढच्या काळातही कायम पाठीशी उभे राहतात.
बर. कवठे महाकाळमध्ये अजितदादांनी ह्यांना विशाल पाटीलना सपोर्ट केला आहे.
नाही, हे कुणी किती जरी प्रयत्न केले तर आमच्या मनातून काकांचं प्रेम कधी कमी होणार नाही.
हा. काय लोकसभेचं काय वातावरण आहे का तालुक्यात?
तालुक्यात म्हणलं तर तसं म्हणायला गेलं तर विशालदादा म्हणतात लोक, पण माझं मतदान तर संजय काकांना.
बर. तुमचं मतदान कोणाला आहे मग? का बरं?
काका म्हणाय गेलं तर काकांची कामं आहेत आणि जे काही कामाची स्ट्रिक्ट आहे काकांची, ती कामाची स्ट्रिक्ट चांगल्या पद्धतीची.
बर. मग तुम्ही आता तालुक्याच्या तालुक्यात विशाल पाटील म्हणताय, तुम्ही संजय काका म्हणताय, असं कसं चालेल?
आता विशाल पाटील आता नुसतं लोकांनी वारं केलेलं आहे, ते काही तसं काही होऊ शकणार नाही.
बर. बर.
पण काका हे परफेक्ट खासदार होऊन.
चंद्रहार पाटील?
चंद्रहार पाटील म्हणजे आता काय शक्यतो, कारण का लांडगेवाडीपर्यंत त्याच्या खाली चंद्रहार पाटील येऊ शकत नाही.
नाही.
येऊ शकत. काकाही परमनंट होऊ शकतो.
काकांनी काय कामं केली?
काकांनी कामं म्हणजे आता बरंच म्हणाय गेलं तर कामं टेंभू योजनेची पाणी वगैरे नव्हतं या भागाला, त्यांनी टेंभू योजनेचे पाणी बरेचसेच आणि कामं केलेली आहेत.
बर.
शेतकऱ्यांना बरेचसे न्याय दिलेला आहे त्यांनी.
त्यांनाच मग.
त्यांनाच मतदान.
काय करता तुम्ही?
माझा हाच व्यवसाय, हार्डवेअरचं दुकान आहे.
हार्डवेअर? बर, किती वर्षापासून?
हार्डवेअर दुकान आता 1.5-2 वर्ष झाली. याच्यापूर्वी मी राजकीय क्षेत्रामध्ये होतो, राष्ट्रवादीला होतो.
कुठल्या? राष्ट्रवादीत होता, तरी पण मग आता संजय काका?
संजय काका.
कारण का काकांच्या कामाची पद्धतच स्ट्रिक्टच वेगळी, त्यामुळे काका.
मग 19ला कुणाला केलं मतदान?
19ला मी माझं वय बसत नव्हतं, 18 एज पूर्ण, आत्ता पूर्ण बसतं.
संजय काका.
पहिल्यांदाच बसतोय, पहिल्यांदाच काकाला मतदान करणार.
तुम्हाला कोणाचं मतदान आहे तुमचं? कुणाला?
मी विशाल पाटील.
का बरं?
विशाल पाटील आता एक नवीन चान्स म्हणून द्यायचा.
पण ते 2019ला पण उभे होतेच की.
जरी असले तरी पण ते कोण निवडून आले नाही ना त्यावेळेला, पण आता एक नवीन एक चान्स म्हणून, एक बदल म्हणून द्यायचा.
बर, मग चंद्रहार पाटील भेटले नाही?
नाही, ते पण उमेदवार चांगले आहेत, ते नाही असं नाही, पण त्यांचं इतकी एवढी ताकद चालणार नाही.
हां हां, नाही चालणार.
नाही चालणार.
आणि संजय काका?
हां, ते आहेत विद्यमान आमदार आहेत सध्या, पण तरी पण आता एक चेंज म्हणून द्यायला यांना.
का चेंज? संजय काकांनी काय काम केली नाहीत का?
असं म्हणावं असे काही काम नाही, असं दिसत नाहीत.
मग आता ते म्हणतात की पाणी बिणी आणलं.
पाणी जरी आणलं तरी पण शेतकऱ्यांना कुठं हे आहे, शेतकऱ्यांना व्यापारी कोलमडला आहे, बाजारपेठ खाली आहेत आणि बरेच बेरोजगार लोक आहेत.
हां.
कुठे विशेष मानलं नाही, कुठे कुठे इंडस्ट्रीज एरिया नाही, फॅक्टरी एरिया नाही, कुठे काहीच नाही ना.
बर बर. हां, मग त्यांना नाही मतदान?
त्यांना मतदान नाही असं नाही, फक्त एक बदल म्हणून द्यायचा बाबा काहीतरी.
19ला कुणाला केलेलं?
हां, काकांना
19ला संजय काकांना. मग ह्याच्या आधी केलेलं आहे मतदान त्यांना?
हो, केलेलं आहे.
बर, यांना नाही?
नाही, यंदा नाही. अरे माझं तर नाही, जनतेचं काय आणि कोल आहे, माझं तर आहे.
बर बर.
आम्ही कट्टर हिंदूवादी आहे.
बर.
संजय काकाला मतदान आपलं भाजपला.
संजय काकांना का बरं?
पहिल्यापासूनच मतदान आम्ही काकाची कट्टर माणसं आहे.
बर, मग यंदा भाजप.
होय, भाजपलाच.
आणि 19ला?
19 नव्वद 2014 भाजपमध्ये आम्ही.
बर, मग भाजप पक्षात आहे का समर्थक आहे?
हां, नाही, समर्थक आहे आम्ही, कट्टर कार्यकर्ता आहे काकांचा मी.
बर. आणि संजय काकांच्या जागी दुसरं कोण असतं तर?
हां, तरी बी दुसऱ्याला दिला तुम्ही, भाजपलाच.
दुसरं कोण असतं तर? भाजपलाच दिलं असतं.
भाजपलाच.
का बरं?
भाजपचा कार्यकर्ताच आहे आम्ही.
काय काम केलंय भाजपनं?
भाजपनं काय काम केलं नाही तेवढं सांगा.
काय केलंय तुम्ही सांगा.
काय केलं नाही ते आम्हाला सांगा की काय केलं ते सांगा आम्हाला. भाजपनं काय काम केलं तेवढं सांगा तुम्ही आम्हाला, आम्ही सांगतो मग काय केलं नाही ते. हां,
गावात काय योजना मिळेल?
नाही नाही, गावात आपल्या CMची योजना आहे, त्यात रेशनचं सगळं म्हणजे ज्या पाहिजे योजना ते आहे त्या, फक्त जरा पाण्यात थोडा प्रश्न आहे एवढाच फक्त, बाकी सगळ्या योजना चालू आहे त्या.
हां. बर. मग संजय काकांना पाण्याचा प्रश्न अजून सोडवलेला नाही?
नाही, थोडं का झाला आहे प्रॉब्लेम झाला आहे थोडा त्यांचा.
बर.
पाणी सुटणार की आता, थोडं सोडले त्यांनी पाणी.
बर. हां, आणि बाकी शेतकरी बितकरी खुश आहे?
हाय, सगळे खुश आहे तिकडे.
ते तर म्हणते ते ऊसाला दर नाही, कांद्याला दर.
आता ती त्यांचा प्रश्न आहे शेवटी.
तुम्हाला मिळाला?
होय, आमची द्राक्ष आहे ते.
तुमच्या शेतीत काय? द्राक्षाला दर आहे?
होय, जे आहे ते आहेच की.
आणि द्राक्षाला ते ड्रायपोर्ट वगैरे करतो म्हणलेले, ते कुठं काय केले?
आता एवढ्या खोलात आपण काय त्याचा अभ्यास नाही केलेला नाही, जे आपल्याला लागते जीवनाशी तेवढंच आपण अभ्यास करणार आहे, बरोबर आहे की नाही?
बर.
जेवढे लागते तेवढंच बघणार आहे आपण.
मग ते द्राक्षाला ड्रायपोर्टला आता
आता ज्यांना ड्रायफ्रूटची गरज आहे ते बघणार ना, आपल्याला ड्रायफ्रूटची काय गरज नाही, आपण कसं बघणार ते?
मग तुमचं काय द्राक्ष एक्सपोर्ट होतं?
हां, द्राक्ष एक्सपोर्ट नाही होते आपलं.
मग
आपलं दूध म्हणजे असं ह्याला माल जाते ते 150 175 असं.
बर.
लिफाफा.
लिफाफा का बरं?
काय आहे सांग कशाबद्दल?
चिन्ह पोचलंय तुमच्यापर्यंत?
चिन्ह होय.
कोणाचं आहे?
लिफाफ्याचंच पोचले.
कोणाचं आहे? कोण कोण उमेदवार कोण आहे लिफाफ्यावर?
विशालदादा पाटील.
माहिती आहे?
हां.
आणि दुसरं कोण आहे विरोधात?
विरोधात संजय काका पाटील.
कुणाला आहे मतदान?
विशाल पाटील.
का बरं?
सांग की का कशावर आहे?
आता काय सांगायचं,
काय तुमच्या मनात काय आहे?
कारण नवीनला चान्स पाहिजेच की.
संजय काकांना नाही?
संजय काका ह्याच्या पाठीमागं 10 वर्ष होतेच की.
19ला कुणाला केलं मतदान?
19ला संजय काकांना केलेला.
यंदा नाही?
यंदा नाही.
काय लोकसभेचं कुणाकडे आहे?
मोदी साहेबाकडे.
का बरं?
त्यांच्या विकासामुळं आज कुच्ची गावानं कवठे महांकाळ एक नंबरावर आहे.
बर, कसं काय काय कामं केले?
कामं केली ती, चांगली कामं केली ती.
बर.
महिलांना, गरीब माणसांना, सगळ्यांना लई मदत केली आहे त्यामुळे.
काय मदत केली?
अहो, ज्या माणसांना दवाखान्यात जाऊन पैशाची सवड नसताना 5 लाखचा कॅशलेस म्हणजे कुठलंही ऑपरेशन करताना पैसे नसताना त्यांच्या एक कार्डामुळं 5 लाखचा कर्ज हे होतं.
तुम्हाला झाला का त्याचा फायदा?
हा, झाला की फायदा.
काय झालं फायदा?
झाला, आमच्या आईचं ऑपरेशन केलं हो.
कुठलं ऑपरेशन झालं?
पाणी काढलं हो पाठीतनं.
बर, कुठं झालं ते?
हां, फुकट झालं.
तुमचं मत कुणाला?
मोदी.
मोदीलाच. कोण आहे उमेदवार मोदींचा?
संजय काका पाटील.
तुम्हाला माहिती आहे का? बर, कुठं फिरताय मावशी उन्हात?
रस्त्यावर.
कुठं निघालाय?
आता घरीच, बँकेत चालू आहे.
का बरं?
पैशाचे ते ह्या पावत हे कर द्यायला.
काय?
आधार कार्ड पुस्तक.
का बरं?
व आपल्या पोटासाठी पैसे. आता कोकवाचा धनी गेला.
बर.
मग आता काय करायचं? मग आता आपल्याला पोरं सांभाळत नाही ते. एकटा जीव म्हणल्यावर काय तर प्रयत्न केलाच पाहिजे की.
हम्म, हम्म, हम्म.
हो आहे मग तेच.
आता कसलं पैसे?
मोदीच.
काय मोदीने काय दिले?
हे तुम्हाला पुस्तक दाखवू का?
नाही, पुस्तक नका दाखवू, कसलं पैसे दिले असं विचारतो.
ते शासनालाच की हो.
बर, मग मतदान आहे का आता?
होय. आहे की.
मग कुणाला मतदान?
मोदीलाच.
का बरं?
आता त्यांनी आपल्याला सांभाळलंय म्हणल्यानंतर.
बर.
हो मग.
कोण आहे मोदीचा उमेदवार कोण आहे?
काय माहिती आता मला काय माहित नाही अजून.
बर, तुमचा तालुका कुठला?
आमचं कवठे महांकाळ.
बर.
मग राहणार माळेवाडी.
बर, भाजप चिन्ह कुठलं आहे?
काय ते बी मला ऐकून माहिती नाही.
पण मत मोदीला.
हो.
बर, काय कोणाकडे आहे यंदा?
यंदा विशाल पाटील आहे.
का बरं?
विशाल पाटीलला बदल पाहिजे म्हणून विशाल पाटील द्यायला लागलो.
मग चंद्रहार पाटील आहे.
चंद्रहार पाटील एवढी ताकद नाही ना, विशाल पाटलाची तेवढी ताकद आहे तसं चंद्रहार पाटलाची ताकद नाही.
बर. संजय काका नाही?
संजय काकाने काही विकासच केला नसल्यामुळे काय करू शकतो आम्ही तो.
बर.
कुठे कधी बाबा कोरोना वक्ताला कुठल्या तालुक्याला भेट दिली, कोरोनाच्या वक्ताला कोणाला सहकार्य केलं, कोरोना वक्ताला कधी फिरली ती, असा काय कुठला हे विषयच येत नाही ना.
हां. मग विशाल पाटील तरी कुठं फिरले?
विशाल पाटील आम्ही बदल करून बघूया ना, 10 वर्ष दिली ना, 10 वर्ष विशाल पाटील नाही दिसले तर सुद्धा आता विशाल पाटीलला देऊन बघूया ना, काय करतोय का पुढं काम.
विशाल पाटील दिसलेले का तुम्हाला? हां. मग 2019 ला होती की उभी ते विशाल पाटील?
कोण विशाल पाटील पडलं म्हणून आता नवीन करून बघूया ना, त्यांना आपण चान्स देऊन बघूया काय त्यांच्याकडून काय होते का काम.
हां. हां. बर.
बोला.
19ला कोणाला गेलं?
हां, संजय काकाला दिलं तर हो, आता बदल 100%.
19ला संजय काकाला दिलं. बर. बदल. मतदान तर करणार आहे का?
करणार आहे की.
कुणाला?
अहो, पण त्यातलं एवढं मला नॉलेज नाही एवढं.
हो, पण उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
हो, संजय काका.
मग मतदान त्यांना का बरं?
हो, त्यांनाच आहे.
म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलंय का तुमचं तुम्ही कर?
नाही नाही नाही, आमच्या घरातली राजकीयातच आहेत, संजय काका बरोबरच आहेत सगळे.
बर. का बरं?
नाही, ते पहिल्यापासून आमचे म्हणजे आमचे दीर हे सगळे त्यांच्याबरोबरच असते सगळे.
बर. मग त्यांनाच मतदान.
हो, त्यांनाच.
बर. मामा काय म्हणताय मग निवडणूक कुणाकडं आहे?
चांगली आहे की. काकाकडे.
संजय काका का बरं?
होय, चांगली कामं केली गव्हर्नमेंटनं, मोदी सरकारनं कामं चांगली केली त्यांची.
काय काय केलं?
रस्ते केले, शेतकऱ्याला पेन्शन आहे, विमा आहे, रेशनिंग मोफत आहे 5 वर्ष.
हां.
आणि काय काम करायचं?
बर.
6,000 पेन्शन वर्षाला शेतकऱ्याला मिळतं, आम्हाला मिळतं.
हां.
मग आणि काय द्यायचं? मग मोदी सरकार चांगलं आहे ना, काँग्रेसचं काय आहे?
विशाल पाटील, चंद्रहार पाटील.
नाही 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 नाही, संजय काका, मोदी आहे.
नाही, इकडं काय काय कामं झाली?
शिकडं रस्त्याची कामं चांगली केलेली, पाणी सोडलेलं आहे चांगलं.
हां. विशाल पाटील तर म्हणतात कुठं पाणी नाही काय नाही.
आता पाणी पाणी दिसत नाही का? धाड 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 2 वर्ष झालं पाणी चालू आहे पाण्याचा.
हां. बर. तुम्हाला झाला का काय फायदा पाण्याचा?
पाण्याचा फायदा झालाच ना, शेतीला पाणी मिळतेच ना त्यामुळं.
काय आहे शेती?
ऊस आहे, हळद आहे, द्राक्षी बाग आहे.
बर. शेतकरी खुश आहे का?
हो, काय झालं खुश आहे त्याला? काय अडचण आहे शेतकऱ्याला सांगा की. ऊसाला दर कारखाना चांगले देतात, काय अडचण काय शेतकरी सांगायची.
हम्म, हम्म.
त्यामुळे मोदी सरकार 101% येणार.
तुमचं काय?
आमचं विशाल पाटीलच.
तुमचं पण का बरं?
हा, बदल पाहिजे 5 वर्षात नाही एकदा.
19ला कोणाला केलं?
19ला संजय काकांना केलं तर.
बर.
हा, आता नाही, आता विशाल पाटील.
आता नाही? एवढे हवाय?
हवा तर सगळीकडे त्यांचीच आहे.
बर.
हा.
काय काय संजय काकांनी काय कामं केली नाहीत का काय?
नाही, कामं नाही, जनसंपर्क कमी आहे.
बदल का? बर. इकडे आलं नव्हतं.
निवडून आल्यापासून आलेले पण ठराविक लोकांना भेटल्याशिवाय ते कुठे जात, दुसऱ्या सामान्य लोकांमध्ये आले नाहीत कधी.
बर बर.
असाच विषय आहे.
मग आता इकडे सभा विभा झाली का तुमची?
बाकी आहे, चालू आहे त्यांचं प्रचार चालू आहे, सभेचा अजून तर काही नाही.
त्यांना यंदा नाही त्यांना?
यंदा तर नाही, सध्या विशाल पाटीलच वातावरण आहे.
बर बर.
तर हे होतं सांगली लोकसभा मतदारसंघातील मतदारांचं मत, जे संमिश्र आहे. आता 4 जूनला या संमिश्र मतदानावर कोण जिंकतं नेमकं हे आपल्याला समजून येईल. कॅमेरामन राहुलसह ऋषिकेश नळगुणे, letsupp marathi, Kavathe Mahakal.